काय रे, काय झालं?
आज तू तिच्याशी बोलण्यासाठी घराबाहेर थांबला होतास.
तिचं काय?
ती आवडती का रे तुला?
हो, आवडती. खरं तर लय आवडती बघ. मस्त आहे रे ती. आपण स्वतःला विसरून जाऊन दुसऱ्याचं होऊन जावं, असे फार कमी प्रसंग असतात आयुष्यात. त्यातलाच एक अभंग आणि दुसरी ती. तेव्हा मी माझाच राहत नाही बघ. अभंगाच्या ओळीसोबत विठ्ठलाचा आणि तिच्या हसण्यासोबत तिचा होऊन जातोय बघ. स्वतःला विसरतोय.
मग तू विचारत का नाही तिला लग्नासाठी?
तिला आवडत असेल तर बरं आहे, नाहीतर.
नाहीतर नाही, त्यात काय एवढं?
अरे, ती जेव्हा माझ्याकडे बघून हसते का नाही, ते मला आवडते बघ. आणि जर ती नाही म्हणली तर ते हसू पण माझ्या आयुष्यातून निघून जाईल. भगवंताच्या भक्तीसारखं पवित्र आहे रे तिचं ते हसणं. मला ते नाही जाऊन द्यायचं.
ती गेली तर ते हसू कसं राहील?
न विचारण्याची हीच तर चांगली बाजू आहे ना. जाताना आधीच कोणी काही बदलून जात नाही. आठवण म्हणून का होईना, पण ते तसंच राहते.
म्हणजे तू तिला कधीच विचारणार नाही?
माहीत नाही. त्याच्या मनात असेल तसं होईल.
तुझा देवावर जास्त विश्वास आहे. देवाला मानावं की नाही रे?
हे ज्याचं त्यांनी स्वतःला विचारून ठरवावं. कोणाला ऐकून पण नाही, कोणाला बघून पण नाही. अरे, तर प्रत्येकाचा देवच वेगळा आहे. तिथे विचार एक कसा असेल?